शिवसेना चांदिवली विधानसभा विभागाच्या वतीने आमदार दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू संस्कृती व परंपरा जपण्यासाठी भगवान शंकराचा जयघोषात व भगव्या वातावरणात हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या डीजेच्या गाण्याच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत रविवार दिनांक 18 ऑगस्ट रोजी शीतल तलाव ते काजूपाडा पाईपलाईन मागे श्री शंभू महादेव मंदिरपर्यंत भव्य कावड यात्रा आयोजित करण्यात आली होती. श्रावण महिन्यात सालाबादप्रमाणे या वर्षी आमदार दिलीप लांडे यांच्या माध्यमातून कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या कावड यात्रेत हजारो उत्तर भारतीय महिला भगवी साडी परिधान करून श्री शंभू महादेवच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यासाठी घागर कलश घेऊन सहभागी झाल्या. तसेच शेकडो पुरुष हे भगवे कुर्ते परिधान करून कावड घेऊन आले होते. या कावड यात्रेदरम्यान हिंदू देवदेवतांचे भगवान शंकर, श्रीराम, हनुमान आदी मूर्त्यांचं चलचित्र देखावा प्रदर्शित करण्यात आले. या कावड यात्रेसाठी खास तीर्थक्षेत्र काशीवरून पवित्र जल आणून श्री शंभू महादेव महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक करण्यात आला. भगवी ताकद, भगवी शक्ती व भक्ती एकत्रित करून भगवी ताकद महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीशी पर्यायाने महाराष्ट्रात असलेले हिंदुत्ववादी शिवसेना भाजप सरकारच्या पाठीशी उभी करण्याच्या दृष्टीने कावड यात्रेचे आयोजन करण्यात आले, असे प्रतिपादन आमदार विभाग प्रमुख दिलीप लांडे यांनी केले. भगवान श्री शंभू महादेवच्या पिंडीवर तीर्थक्षेत्र काशीच्या जलाने अभिषेक करून चांदिवलीचा विकास करण्यासाठी ताकद मिळो अशी प्रार्थना करण्यात आली. या कावड यात्रेत उत्तर भारतीय महिला मोठ्या प्रमाणावर सहभागी होत्या. यावेळी माजी नगरसेविका शैला लांडे, युवा सैनिक प्रणव लांडे, प्रयाग लांडे, उत्तर भारतीय संघ चांदिवलीचे पदाधिकारी अध्यक्ष रामप्रसिद्ध दुबे, सेक्रेटरी भास्कर सिंह, महिला तालुका अध्यक्ष सरिता मिश्रा आदीसह शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेले अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये काशी विश्वेश्वर हे पवित्र स्थान मानलं जातं आणि या काशी विश्वेश्वरवरून जल आणून, गंगाजल आणून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये Mumbai शहरामध्ये शंकर मंदिरामध्ये सर्व शंकर भक्तांना सहकुटुंब एकत्र घेऊन त्या ठिकाणी अभिषेक केला जातो आणि सालाबादप्रमाणे सर्वांच्या भावना, आपली भक्ती शंकराच्या चरणी वाहण्यासाठी सर्व कुटुंबाला एकत्र घेऊन, सर्व शंकर भक्तांना एकत्र घेऊन, राम भक्तांना एकत्र घेऊन या ठिकाणी मोठी कावड यात्रा आयोजित केली जाते. Mumbai शहरामध्ये अतिभव्य कावड यात्रा ही उपनगरामध्ये चांदवली मतदारसंघात असते.
विधानसभा निवडणुका आहेत, या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही भोलेनाथांकडे काय मागणं करणार?
निवडणुका येत जात असतात, परंतु आपल्या धर्माची संस्कृती, आपल्या महाराष्ट्राची प्रथा आणि परंपरा ही भावी पिढीसमोर जिवंत राहिली पाहिजे, टिकली पाहिजे. त्यामुळं आपले असे सण हे मोठ्या जोशात, ताकदीने, शक्तीने, भक्तीने त्या ठिकाणी साजरे झाले पाहिजेत, म्हणून अशा पद्धतीची कावड यात्रा आयोजित केली जाते.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।